नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार पंचवीस डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अगदी छोटीशी व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. जसं की आपल्याला माहीत आहे मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात काही भागांमध्ये घट झालेली आहे आणि थंडीचे प्रमाण हे वाढलेलं आहे. तरी काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर रत्नागिरीच्या काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच कराडमध्ये, विटा, सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जसं की आपण पाहत असाल स्क्रीनवरती तर आपल्याला दिसत आहे की सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. सोबतच सोलापूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण पाहायला गेलं तर सोलापूरमधील अक्कलकोट भागामध्ये थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सातारा, सोलापूर आणि सांगलीच्या काही भागांमध्ये आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की आपल्याला दिसेल की स्क्रीनवर आपण पाहिलं तर ढगाळ वातावरण आहे. तसं की आपण पाहिलं तर पुणे जिल्ह्यातील बारामती, इंदापूरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. बाकी जर आपण विचार करायला गेलो महाराष्ट्रातील काही भागांमध्ये थंडीचे प्रमाण हे जास्त वाढलेलं आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर नाशिक जिल्ह्यामध्ये थंडी जोरदार वाढलेली आहे. नाशिकमधील जर आपण पाहायला गेलो तर निफाडमध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. तापमानात निफाडमध्ये घट झालेली आहे. सोबतच मनमाड, मालेगावमध्ये सुद्धा आपल्याला तापमानात घट झालेली आहे दिसत आहे. चाळीसगावमध्ये सुद्धा आपण जर पाहायला गेलो तर चाळीसगावमध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण हे आपल्याला वाढलेले दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा पारा घसरलेला आहे. थंडीचे प्रमाण धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा वाढलेले आहे. सोबतच लागून असलेल्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण सोबतच थंडीचे हे प्रमाण हे वाढलेले आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. पुढील काही दिवस असेच महाराष्ट्रामध्ये थंडी वाढणार आहे. असेच अपडेटसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.